नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. India Government Mint I G M म्हणजे इंडिया गव्हर्नमेंट मिंट कोलकाता यांच्या आस्थापनेवर काही पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं टेक्निकल क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. भारत सरकार इंडिया टकसाल इंडिया गव्हर्नमेंट मिंट, तर याची ॲडव्हर्टाइजमेंट इथे प्रसिद्ध झालेली आहे. एक दोन हजार चोवीस ॲडव्हर्टाइजमेंटचा नंबर आहे. तर India Government Mint Kolkata invites online applications from a eligible and willing application from the post of engraver metal work at level B four. दोन पोझिशन्स आहेत. Junior technician burnisher at level W one सहा पोझिशन आहेत. Lab assistant level W one एक पोझिशन आहे. तर applications are advised to apply online from तेवीस तीन दोन हजार चोवीस ते बावीस चार दोन हजार चोवीस. तेवीस मार्चपासून ते बावीस एप्रिलपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अप्लाय या पोझिशनसाठी करू शकतात. H T T P S I G M Kolkata dot S P M C I L dot com या वेबसाईटवरनं जाऊन करिअरच्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्ही तिथे अप्लाय करण्याची लिंक तुम्हाला अवेलेबल करून दिली जाणार आहे. इम्पॉर्टंट डेट्स लक्षात घ्या. तेवीस मार्च ते बावीस एप्रिलच्या आत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. पेमेंट अँड फीज तुम्हाला बावीस एप्रिलच्या आत पे करायची आहे. एक्झामिनेशन टेंटेटिव्ह ही जून ते जुलै या महिन्यामध्ये असणार आहे. वेबसाईट महत्त्वाची लक्षात घ्या, I G M Kolkata dot S P M C I L dot com या वेबसाईटला जायचं आहे. वॅकन्सीज रिझर्वेशन आपण बघूयात. एक पोझिशन आहे मेटल वर्कर्स एग्रेवर लेवल बी थ्रीची, तर पे स्केल असणार आहे तेवीस हजार नऊशे दहा ते पंच्याऐंशी हजार पाचशे सत्तर. अनरिझर्व दोन पोझिशन आहेत. Bachelor in fine arts painting sculpture metal work याच्यात पंचावन्न टक्के अस बॅचलर डिग्री अस अस असायला पाहिजे. एज लिमिट अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे. मेथड ऑफ सिलेक्शन ऑनलाईन एक्झामिनेशनने सिलेक्ट केलं जाईल. पुढची पोझिशन आहे ज्युनियर टेक्निशियन ब्रश ब्रशर, तर full time I T I degree I T आयचं certificate असणं गरजेचं आहे. Matriculate plus I T I certificate असणं गरजेचं आहे किंवा दोन वर्षाचा I T I course goldsmith trade under the non engineering कॅटेगरीमध्ये असणं गरजेचं आहे. अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट आहे. ऑनलाईन एक्झामिनेशनने सिलेक्शन होईल.
Lab technician एक पोझिशन आहे unreserved. Full time I T I certificate in lab assistant chemical plant recognise from N C V टीमध्ये असेल. अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट आहे. ऑनलाईन पद्धतीनेच सिलेक्शन प्रोसेस ही कंडक्ट केली जाणार आहे. सो रिझर्वेशन कॅटेगरीज इथं दिलेल्या आहेत, त्या गाईडलाईन तुम्ही रीड करू शकतात. महत्त्वाची वेबसाईट आणि डेट आहे की जेथून जाऊन तुम्हाला हा फॉर्म फिल करायचा आहे. एज रिलॅक्सेशन पाच वर्ष एस सी एस टी, तीन वर्ष O B C non creamy layer आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी असणार आहे. एक्झामिनेशन फी यासाठी सहाशे रुपये प्लस जी एस टी तुम्हाला लागणार आहे आणि S C S T P W D कॅन्डिडेटसाठी दोनशे रुपये प्लस जी एस टी हा लागणार आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे. सिलेक्शन प्रोसेस असेल for the post of Agniveer selection process, इथे एक्झामचं पॅटर्न दिलेलं आहे, त्या एक्झाम कंडक्ट केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला सिलेक्शनसाठी बोलवलं जाणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. काही अडचण असल्यास तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहू शकतात. तुमच्या शंकांचं निराकरण हे लवकरच करण्यात येईल. Thank you, धन्यवाद, जय हिंद.